मस्त रिलॅक्स बोलायचं असं, म्हणजे दुःखात आपण सध्या दुःखात आपण.
काका, या बगीचं जो मोसंबीचा बाग आहे या ठिकाणी पैठण तालुक्यामध्ये.
हो.
आपलं नाव काय बाबा?
विनायक नाथोजी बोबडे.
आपण शेतकरी आहात?
हो, शेतकरी आहे.
कोणता तालुका येतो?
तालुका पैठण.
हां. मोसंबीला किती वर्षापासून आपण खतपाणी देत आहात?
जवळजवळ 10-15 वर्ष झाले.
बर, आज रोजी एवढा मोठा हा बगीचा आहे.
हो.
8 एकरमध्ये आहे ना?
5 एकर.
5 एकरामध्ये आपला बगीचा आहे, पूर्ण मोसंबी आहे.
हो. पूर्ण मोसंबी आहे.
हां, तर ह्या मोसंबीला तुम्ही किती उत्पन्न आज रोजी तुम्हाला मिळालेलं आहे?
समजा सरासरी वर्षाला 10-15 लाख रुपये येतात.
हां, आता ह्या वर्षी किती मिळालं तुम्हाला?
आता काय, आता जे पात्रात पडेल ते बाबा आता.
उदाहरण
समजा 3 नाही तर 4 लाखापर्यंत येईन हातात.
आता तुम्हाला तुमचं कुटुंब कसं चालतं आता? हा तर पूर्ण पाण्याखाली गेला आहे. हा मोसंबीचा जो फळ आहे हा विक्री करू नाही शकत बाबा आता.
नाही नाही, खरं आहे, बरोबर आहे तुमचं.
हां, तुम्ही आता विक्री नाही करणार?
विक्री करू पण आता ते बेभाव जाईन ना.
हां, आणि तुम्ही लग्न वगैरे काही तुम्हाला बँकेचं कर्ज वगैरे आहे का आपल्या या शेतावर?
हा, मग नातीचं लग्न हो, आहे ना. नातीचं लग्न केलेलं आहे, 2 महिने झाले आता.
हां.
आणि कर्ज बी आहे. बँकेचं.
आपल्यावरती बँकेचे कर्ज पण आहे का?
बँकेचं कर्ज आहे, SBI बँकेचं.
SBI बँकेचं कर्ज आहे.
हो.
कुठली शाखा?
इसारवाडी.
इसारवाडी शाखा. ह्या शेतकऱ्याचं लोन पण आहे ह्या क्षेत्रामध्ये आणि आलेला गास या शेतकऱ्याचा पूर्ण खालवलेला आहे. हा शेतकरी चिंताजनक या ठिकाणी आपल्यासमोर दिसत आहे. यांच्या कुटुंबामध्ये हा एक आपण लग्न झालेलं आहे नातीचं. अजून जास्त ह्या ठिकाणी शेतकरी हवालदिल झालेला आहे. बघा ह्या शेतकऱ्याचं लाईव्ह छायाचित्र. मी नारायण राजपूत, छत्रपती संभाजीनगर.
या ठिकाणी संबंधित तहसीलदार, संबंधित SDM, संबंधित पालकमंत्री या शेतकऱ्यांची कोणीही वाली नाही, दखल कोणीही घेत नाही. या शेतातलं अक्षरशः डोळ्यातून पाणी येईल अशा प्रकार पैठण तालुक्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे.